काय चाललंय बाळा सुसु करू नको फक्त अरे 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 हे बघ हे कोण आला मामा आला घाबरायचं नाही वांगा दिसत असला तरी आपला थांब ना जरा पोराला जरा परिचय हे बघ लात घातली पोरांनी तुला इतर चालायच अहो मामो गेले पोरग लाथाच घालणार आणि ह्या बघा तुमचं तोंड बघून तरी लाथाच घातल्यात नाही तो चावलं बिवलं असत ते पोरग लहरा बी आणि कोणाच आमची दिदी शेजारची मामा हा मला कळेल तुम्ही पुरीला पाहुण बघताय मग बघायला पाहिजे काय बघायला पाहिजे का रो चालू आज हा हा बघा हे नाही मारायचं नाही मारायचं नाही त्याला मी काय म्हणतोय मामा त्याला कुत्री बघितली या आडेवाणी करते ते नाही नाही राहते दे राहू दे अरे दिदी आली दिदी आली जाव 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 आ बोला काय म्हणता म्हणजे आम्ही कुत्री होय मामा तसं ना इनोद केला आम्ही काय म्हणतो आपलं बघायचं तेवढं काय ते तुम्हाला मागणार की पोरगी एकदम फर्स्ट क्लास बघतो काय जी का तुम्ही एवढं हिरो मान इकडे इकडे दुसरीकडे बघ आपलं बघितलं असतं तेवढं आव मग सांगाय का तुम्हाला काय अह तुम्हाला एकदम फर्स्ट क्लास तुम्ही दिसाय एवढे देखरे मला पोरगी तर काय आईला काय करायची नाही दुसरी दुसरी नको मग तुमची आई माझी पोरगी होय माझी पोरगी काय म्हणत अरे तू कुठे ती कुठे हा अरे ती उन्हात नेली ना तर चमकती तो अंधारात बोंगळा हिंडला तरी दिसायचा नाही कस काय हा याला कधी कळायचं अरे तू कुठे ती कुठे कळतं का तुला हा? मामा मामायडाई मामा मामान अरे तू मच राणीवाणी ठेवशील पण तिला अंधारात राजाच नाही दिसलं तर काय करायचं पे बल लावेल की बल लावीन अरे तू ती राची या बघ बा तुला आपण ना चांगली पोरगी बघू पण आमच्या पोरीला मात्र आम्ही सरकारी नोकरी नाहीत ना मस्त बिघ अशी मोठी बागायतदार पार्टीच दर पार्टीस बघणार आपल्याकडे आहे किती दोन्ही त्यात ना बोर मारला तुम्ही ना पाईपलाईन केली ना हिर खाल्ली लावून काय करतो त्यात हा करू करू कवर करू तुझं करायची वेळ आली आता तुरी तू वावर करी ना असं असते मामा नाजुकवाणी हसत बर का हस एवढा नाजुकवानी हसला ना मला असं काळजात कस तरी होतं पण काय इलाज नाही तू असं हो बर इकडं जर चिटकून बस म हा आता कामाच्या टायमाला मी आठवतो ना हा तेवढे बाय पुरीचा कामाच्या टायमाला तू आठवतो म्हणजे अरे मामासाठी केल्याने काय मरत नाही तू का पण येणा ये ना जरा हित हिथ दाब जरा हिता दाब पूर्गी द्यायच्या टायमाला मरत नाही मी हा कामाच्या टायमाला बरा आठवतो बासा तू तू तु, ये ना इकडे जवळ कसं माहितीये का तुला बाळा हे बघ किती झाले तरी पोरगी काय तुला मी देणार नाही लाडी गुडी लावू नको तू नाही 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 ना, ना, म्हणजे कामाच्या टायमाला फोन लावला मला बोलित आहे हा आणि पुरी जायच्या टायमाला आम्ही भिकरचोट आम्ही कुत्रेवानी आम्ही काळी तसं नाही अग्रीमेंट के केलंय का अग्रीमेंट केलंय का तुझ्या बरोबर मी तसलं नाही सांगायचं मला अग्रीमेंट केलंय का आधी लाईक वन मग पोरगी मागायला या लाईक किवा म्हणजे ये बाबा मी काय म्हणते हा म्हणजे काय पोरीसाठी काम करायला येत होत का इथं आपल्या घरी पोरीसाठी काम करायला म्हणून रोज इथं काम करीत होतो ना मी या बागा असली स्वार्थी आवला दे तू अरे म्हणूनच तुला पोरगी देणार नाही मी कळलं का आधी स्वावलंबी हो कष्ट कर कुत्र्याच्या तोंडातल्या बाखरे ओढून खातो हा तुला काय लाज आबू हाय का नाही मामा मामा करीत हिंडतो नुसता हिंडलं माग माग हिंडलं म्हणून कोण पोरगी देत नाही कळलं का एक काम कर आता हा मी एक काम करतो हा आता मस्त बोर बिर मारतो रानात हा अजून दोन तीन एकर वावर घेतो हा मग मागणं घालतो अरे दोन तीन एकर कशाला दोन एकर वावर जरी असलेल हे डाळिंबाची द्राक्षेची अशी बाग करायची सटकून अरे का बाग एक दर व्हायचं तर तुम्ही पोरं आज कर... नाही नाही आता एक काम करतो बोर मारतो पाईपलाईन करतो मग आणि मग असं पाहिजे काहीतरी मग ते का नाही देणार ना चालतोय चालतोय जा जा नक्की येऊ का मग असं म्हण मला <laughs> यालाय बोर मारायला येऊ अरे लग्नाचं वय झालंय हो बोर मारतात <laughs> का कुठं लहानपणापासून कष्ट करायला लागतात कळलं काही हुशार बाप कोणाच आहे आपल्याला काय जायचं नाही त्याच्या घरी आपल्याला काय जायचं नाही हे बघ तुला खरं सांगू का तुझ्यासाठी एक स्थळ बघितल्यात मी तू काळजीच करू नको हा पण तिथं जाऊन आयत नाही खायचं नुसतं कष्ट तू बी करायचे काय चल येतो मी दार काढायचे आता आयो